आमची तर खूप दिवसापासूनच इच्छा होती. आम्ही कमेंट्स पण करत होतो की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं.
अभी साथ में आने आने ही चाहिए.
ही तमाम मराठी माणसांच्या मनातील इच्छा आता अखेर पूर्ण होणार का, ही चर्चा आता सुरू झाली आहे. मुंबईत लागलेला हा बॅनर सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय. शिवसेनेतून राज ठाकरे जेव्हा बाहेर पडले तेव्हा मोठा भूकंप झाला होता. पक्षातून बाहेर पडल्यावर त्यांनी मनसे अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा स्वतःचा पक्ष स्थापन केला. या पक्षाला राज्यात चांगला प्रतिसाद देखील मिळाला होता. राज ठाकरे यांचा झंझावात राज्यभरात बघायला मिळाला होता. त्यामुळे पहिल्याच विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांच्या पक्षाचे तब्बल तेरा आमदार निवडून आले होते. पण नंतर गोष्टी बदलत गेल्या. आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेना दोन गटात विभागली गेली. त्यातच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विधानसभा निवडणुकीत नुकसान झालं. मनसेची देखील तीच परिस्थिती आहे. त्यामुळे या दोन्ही ठाकरे बंधूंना आता एकमेकांची गरज आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात अनेक वर्षापासून मतभेद आहेत. हे दोघे अनेकदा कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र पाहायला मिळतात. पण हे दोन्ही बंधू अनेक वर्षांपासून राजकारणात मात्र एकत्र आलेले पाहायला मिळाले नाहीत. आजही दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी अनेक मराठी माणसांची इच्छा असून त्यासाठी त्यांना वेळोवेळी साथ घातली जाते. हीच भावनिक साथ आता पुन्हा एकदा घालण्यात आली असून ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर्स शिवसेना भवनासमोर लावण्यात आलेत. या बॅनरवर राज आणि उद्धव ठाकरे यांचा बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत असलेला एकत्रित फोटोही लावण्यात आलाय. महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झालाय. मराठी माणूस द्विधा मनस्थितीत आहे. राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे आता तरी एकत्र या. मराठी माणूस आपली वाट पाहत आहे, अशा आशयाचे हे बॅनर्स सध्या लागलेले दिसत आहेत. मराठी सेनेचे अध्यक्ष मोहनीश राऊळ यांनी हे बॅनर लावलेत. महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं अशी मागणी केली जाते. त्यामुळे आता ठाकरे बंधूंचे पुन्हा मनोमिलन होऊन ते एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन आगामी मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढल्यास या दोन्ही ठाकरे बंधूंना फायदा होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.